नमस्कार, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. संपूर्ण महाराष्ट्रात एक स्पर्धा सुरू आहे, ती म्हणजे त्रेसष्टावी हौशी राज्य मराठी स्पर्धा जी आहे दोन हजार चोवीस पंचवीस, त्याचं आयोजन संपूर्ण महाराष्ट्रात होतं. तर नागपूर केंद्रावर आपण आलो आहे. बरेच नाटकं झालेले आहेत, जवळजवळ एकवीस नाटकं आहेत. तर त्यातील आजचं जे नाटक आहे वी नाटक, आणि एक प्रेक्षक वर्ग येत होतो, कारण की हे जे माध्यम आहे, हे जे नाटक म्हणजे ऐकता येईल आणि ऐकता येईल अशा आपल्यासोबत जे आलेले जे श्रोतागण आहे जे, तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. कारण की आपण म्हणतो जो ब्लाइंडनेस असतो, पण तरी पण ते नाटक बघतात, ते कशा पद्धतीने त्या नाटकाचं व्हिज्युअल करतात तेही आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम तर तुम्हा तिघांचे स्वागत आहे या महाराष्ट्र शासन आयोजित सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित जे नाटक आहे, स्पर्धा जी आहे त्रेसष्टावी हौशी मराठी राज्य स्पर्धा ही होते आहे, आणि ते कशा पद्धतीने तुम्ही ते व्हिज्युअलाइज करतात. सर्वप्रथम तर सर आपलं नाव?
हो, धन्यवाद. प्र सर्वप्रथम आपलं चॅनलचं. माझं नाव नीलकंठ डेकाटे. मी अशा पद्धतीने इमॅजिन करतो की जे नाटकात दाखवले गेलेलं आहे त्याची कथा म्हणजे ते बुक ॲक्च्युली मी वाचलेलं आहे. जे जे कॅरेक्टर दाखवलेलं गेलं त्याची माहिती मला आहे. त्यामुळे हे जे नाटक आहे दाखवलेलं आहे त्याच्यात किती तथ्यता आहे हे पडताळून पाहण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. तर मी या नाटकाला नाटक ॲज अ कॅरेक्टर म्हणून तर शंभर टक्के पॉईंट देतो आहे, परंतु त्याच्यात जे रोल्स वे विविध एक सावरकरांचं किंवा इतर जे रोल्स केलेले आहे ते संमिश्र केलेलं आहे, त्याचं डबिंग केलेलं आहे, हे माझं मत आहे.
आपण काय सांगा, आपलं नाव?
मी राजेश आसुदानी, रिझर्व्ह बँकेत असिस्टंट जनरल मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. तुमचा जो प्रश्न आहे चांगला आहे. नाटक हे दृश्यश्राव्य माध्यम आहे, पण त्यामध्ये श्राव्य एक गोष्ट आहे, ठीक आहे. आणि माझं असं ठाम मत आहे की नाटक ही जी विधा आहे ती जास्त श्राव्य आहे. दृश्य तर ठीक आहे, पण जे डायलॉग्ज आहेत त्याच्याप्रमाणे सर्व कथा कळता येते, पाहण्याची अशी काही आवश्यकता नाही आहे. आणि what ever आहे, we can imagine, we can visualize. Dialogues are the primary. नाटकामध्ये संवाद हा प्रायमरी भाग असतो आणि त्याच्याचमुळे पूर्ण नाटक कोणालाही कळू शकतो.
डॉक्टर विनोद आसुदाणी, रामदेव बाबा युनिव्हर्सिटीत मी इंग्रजीचा प्राध्यापक आहे आणि दोन तीन दिवसात पासून मी इथे येतो आहे आणि नाटक बघतो आहे. आणि जेव्हा जेव्हा मी म्हणतो बघतो आहे, मी दृष्टीबाधित असल्यामुळे मी नाटक ऐकतो आणि नाटक जेव्हा आपण ऐकतो तेव्हा ते सर्व कथा आणि त्याचे डायलॉग्स आपल्याला कळतात. परंतु कुठे कुठे कसं असते की बॅकग्राऊंड म्युझिक असते आणि तिथे फक्त व्हिज्युअल सीन्स असतात. माझी अशी अपेक्षा आहे जे नाटक सादर करतात त्यांच्याकडून, तर जिथे काही व्हिज्युअल सीन्स आहेत तिथे त्यांनी ऑडिओ कमेंट्री द्यायला हवा. जसा आजकाल नेटफ्लिक्सवरती जे मूवीज असतात ते ऑडिओ अनेबल्ड असतात, त्याचप्रमाणे आपल्याला नाटकालासुद्धा ऑडिओ अनेबल करता येईल आणि then it becomes accessible to the visually challenged audiences as well.
तर आता जे तुम्ही बघितलं आहे नाटक, म्हणजे ऐकलेलं आहे, पण त्या उद्देशानं तुम्ही ते व्हिज्युअल कशा पद्धतीने केलं? कारण की प्रत्येक नाटकाचा जो आहे सब्जेक्ट, कारण की मी असं ऐकलं की तुम्ही आता सुरुवातीपासून येत आहेत नाटक बघायला, तर ते कशा पद्धतीने ते तुम्ही ते व्हिज्युअल करताय?
नाही, काय असतं की जेव्हा तुम्ही शब्दांचं सामर्थ्य असतं आणि मी स्वतः साहित्यिक आहे, कवी आहे, तर मला शब्दांचं सामर्थ्य माहिती आहे. तर जेव्हा आपण ऐकतो नाटकाची कथा त्या डायलॉग फॉर्ममधून, तर ते आपल्याला व्हिज्युअलाइज करता येते. कारण काय आहे की डोळे किंवा कान हे एक मीडियम आहेत, माध्यम आहेत. शेवटी माणूस जेव्हा एखाद्या साहित्याचा आनंद घेतो तो त्याच्या थिंकिंग कॅपॅसिटीवर तो काय घडतं आहे, त्याच्यामध्ये जे कन्फ्लिक्ट आहे की कॉम्प्लेक्सिटी आहे, ती कॉम्प्लेक्सिटी आणि कन्फ्लिक्ट ती बघण्याची वस्तू नाही आहे, ती विचार करण्याची वस्तू आहे. तर जर आपल्या विचारात प्रखरता असेल तर तुम्ही ऐकूनसुद्धा त्या नाटकाचा आनंद घेता येतो.
खूप खूप धन्यवाद. आणि जे आपले प्रेक्षक येत आहेत, जे कोणी येत पण नाही आहेत, त्यांना तुम्ही तिघे काय सांगाल? या ना सदस्य,
हे छान प्रयोग चाललेला आहे आणि अत्यंत उत्तम आहे. याचा प्रसार प्रसार अजून झाला पाहिजे आणि खूप लोकांना इथे येऊन अशा प्रकारचे नाटकाचे प्रयोग बघायला हवं. कारण काय असतं की जेव्हा आपण नाटक बघतो त्याच्यावरून आपल्या जीवनावर प्रभाव पडतो. एक ज्याला आपण कल्चरल कॉन्शियसनेस म्हणू आपल्या, तो कल्चरल कॉन्शियसनेस समाजात वाढायला हवा, रुजायला हवा आणि ते त्या दिशेने हा फार चांगला एक म्हणजे ॲक्टिव्हिटी होत आहे आणि पुष्कळ लोक इथे यायला हवं आणि हे नाटक त्यांनी बघायला हवं आणि म्हणजे विशेष करून जे यंग लोक आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी पाहायला हवं.
काय म्हणाल सर? सर.
बिलकुल, हे पुष्कळ चांगलं आहे. बावीस दिवस लगातार नाटक आहेत, सोळा डिसेंबरपर्यंत आहेत. माझ्या त्रेसष्टावी जी अखिल राज्य स्पर्धा आहे, महाराष्ट्र राज्य स्पर्धा, तर attendance is very thin actually. Marathi नाटक ही एक सांस्कृतिक आपला वारसा आहे आणि तो आजही जपला जात आहे. तर एवढे चांगले नाटक रोज होताना लोक संध्याकाळ अशीच वाया घालवतात, मोबाईल पाहतात, टी व्ही पाहतात, इकडे तिकडे भटकतात. त्यापेक्षा हे जर बावीस दिवस त्यांनी इथे घालवले असते, आजही एवढ्या मोठ्या हॉलमध्ये हजार अकराशेची कॅपॅसिटी असल्यामुळे आपल्याला दोन दोनशे तीनशेपेक्षा लोक जास्त दिसत नाही. तर त्यांनी एवढ्या मोठ्या शहरात, नागपूरसारख्या शहरात तरी यावं आणि हे नाटकं पाहावीत, बघावीत, अनुभ अनुभवावीत. मी तर म्हणे पाहण्यापेक्षा, बघण्यापेक्षा, ऐकण्यापेक्षा अनुभवावीत आणि त्यामुळे आपला सांस्कृतिक वारसाही जपला जाईल आणि आपलं जी चेतना आहे, सांस्कृतिक चेतना, तिचा विकास होईल आणि आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम त्याचा नक्कीच होणार.
आणि असं ना, आम्ही ब्लाइंड असूनसुद्धा जर ते येऊ शकतो आणि नाटकाला अनुभवू शकतो, ऐकू शकतो, तर बाकी सर्वसामान्य लोकांना यायलाच हवं.
असून सुद्धा मी येतो. याला.
बरोबर सर. सर, आपण काय सांगाल?
नाटकामध्ये प्रा पात्राची भूमिका जास्त आवश्यक असते, म्हणजे महत्त्वाची असते. त्यामुळे पात्रांनी नाटक बसवताना हे लक्षात ठेवावं की आपल्याला बघ बघण्यासाठी ब्लाइंड अंध व्यक्तीसुद्धा येणार आहेत. त्यामुळे त्यांचं जे कॅरेक्टर असतात ते ज्या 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 दिशेने आडिओ जात असते, काही काही ठिकाणी त्यांचं वक्तव्य नसतं, फक्त आडिओ काहीतरी म्युझिक बॅकग्राऊंड असते, तेथे त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी. त्या तेथेसुद्धा आपलं वक्तव्य त्यांचं कंटिन्यू असायला हवं, असं माझं मत आहे.
जे श्रोता येतात, बघायला येतात नाटक, अ, जे कोणी येत नाही त्यांना काय सांगाल तुम्ही की?
त्यांच्याबद्दल असं आहे की पात्रांना त्यांनी आपलं पाठबळ दिलेलं पाहिजे, पात्रांचं उत्साह वाढवलं पाहिजे. त्यासाठी त्यांनी येणं आवश्यक आहे. जेवढी गर्दी वाढेल तेवढे पात्रांची भूमिका अजून चांगली होईल आणि त्यांना अजून चांगलं आपलं कॅरेक्टर सुधारण्यासाठी, लोकांसमोर येण्यासाठी अजून चांगलं त्यांना मार्गदर्शन मिळेल आणि उत्साह त्यांचा वाढेल.
खूप खूप धन्यवाद तुम्हा तिघांचे.
कोणता?